ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
या कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबायचंय आणि त्यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला या वाई विधानसभा मतदारसंघामधून निवडून द्यायचंय. पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो, जर यामध्ये काही गडबड झाली तर लक्षात ठेवा, मला ही मंडळी माफ करणार नाही. मी तुमच्या बाबतीत काय करायचं नाही तर माझ्या बाबतीत तुम्ही काय करायचं हा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल, हे लक्षात ठेवा, तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही मंडळी, काही मंडळी आपली दुसऱ्या स्टेजवर दिसतायत. काय कारण हो तुम्ही दुसऱ्या स्टेजवर जायचं? तुम्ही मला विचारलं होतं, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, थोडंसं स्वातंत्र्य काही मिळालं, तुम्ही स्वैर व्हायला लागला. ही काय राजकारणाची पद्धत झाली? आपण काही विचारानं बांधलोय का? उगीच आलेली वरात इकडून तिकडं, हे या मतदारसंघामध्ये तुमच्याकडून चालणार नाही. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की कुठलंही वेडं पाऊल कुठल्याही गावातल्या कार्यकर्त्यानं, कुठल्याही आपल्या मतदारानं हे त्या ठिकाणी टाकायचं नाही आणि प्रचंड मताधिक्यानं उदयनराजेंना या विधानसभा मतदारसंघातनं आपल्याला त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पुन्हा पाठवायचंय आणि ते काम आपण या ठिकाणी 7 तारखेला करावं ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. आणि दादा, आपण या सभेकरता आपली वेळ दिली त्याबद्दल या विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचं, देवयानी ताई तुमचं आणि सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ नेते किसन वीर आबा, मदनप्पा, लक्ष्मणराव ताका आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आपला बहुमोल वेळ खर्च करून वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी स्वागत करतो आणि आभारी मानतो. मदन मकरंद आबांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला, असतं स्थिरता असते, स्टेबल गव्हर्नमेंट असतं.
त्यावेळेस संपूर्ण एक नियोजन चांगल्या प्रकारे करता येतं आणि ज्यावेळेस चांगल्या प्रकारे नियोजन आपण करतो त्यावेळेस संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या आमदारकीच्या मतदारसंघात, खासदारकीच्या मतदारसंघात विकास कामं आपल्याला करता येतात, निधीचं योग्य वाटप तर काय होणार आहे? आता जे मकरंद आबांनी सांगितलं ना, एवढे 10,000 11,000 कोटी हे एवढ्या पुरतंच मर्यादित राहणार, तिथं पूर्णविराम लागणार, कारण की त्या पुढं काही होणार नाही. आणि तुम्ही ना सांगतो, तुमचे खिसे आहे ना आणि कपाट त्याला फार वेल्डिंग बिल्डिंग करून ठेवा, कारण की त्याच्यात सुद्धा काही शिल्लक ठेवणार नाही. विचार करायच्या गोष्टी असतात. त्यामुळे या संपूर्ण कृष्णा नदीचा समावेश झालेला आहे. त्यामुळे त्या धर्तीवर या संपूर्ण कृष्णा नदीचा सुद्धा आपण जसं शुद्धीकरणाचा आपण कार्यक्रम या 5 वर्षाच्या कालावधीत राबवणार आहोत, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत कोणाच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये. शासनाच्या माध्यमांना उभे केले जातील हे सुद्धा सांगावंसं वाटतं. तीर्थक्षेत्राच्या बाबतीत बोलत झालं तर क्षेत्र महाबळेश्वर, मांढरदेवी असेल, धोम, वाई, प्रतापगडचा आणि या संपूर्ण याचा एक आराखडा तयार करून याच्या डेव्हलपमेंट करता असो देखील संपूर्ण प्रयत्न करणार. मकरंद आबा तर निश्चितपणे त्यांनी ती प्रक्रिया चालू केलेली आहे. माझ्या परीने जेवढं काय हातभार लावता येईल, जेवढं काय करता येईल त्यात कुठं कमी पडणार नाही. त्याचबरोबर ज्या मतदारसंघात ज्या 3 मोठ्या नगरपालिका आहेत, महाबळेश्वर, पाचगणी आणि तुमची वाई नगरपालिका जिथं आता ही सभा होत आहे, याकरता सुद्धा युडीच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या मोठ्या स्कीम्स असतील, अमृतच्या खाली असेल किंवा काकांची सुद्धा एक भावना होती की आपल्याला पण आपण म्हणजे अम्बिशन प्रत्येकाला जर नसली तर मग आपण कुठं आयुष्यात कुठं पोहोचूच शकत नाही. आणि त्या हिशोबाने मी दादांना विनंती करणार आहे की दादा, नितीन सारखा एक चांगला उमदा असं एक नेतृत्व आहे, त्याला ह्या बाबतीत योग्य ते आणि महत्त्वाचं स्थान आपण देण्याचं काम करावं, ही विनंती संपूर्ण या मतदारसंघ आणि संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या वतीने आपल्याकडे मी करतोय. बराच वेळ झाला, त्यामुळे मी आपला फारसा वेळ घेणार नाही. दादांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
उदयनराजे भोसले, विधिमंडळातील माझे सहकारी मकरंद आबा पाटील, तसंच देवयानीताई परांदे, धैर्यशील कदम, नितीन काका पाटील, शशिकांत पिसाळ, प्रतापराव पवार, बकाजीराव पालेले, विविध राजकीय पक्षांचे सर्व आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, माझ्या शहरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, दुपारचं ऊन आहे, 40 टेम्परेचर आहे, त्यामध्ये काल सांगितलं अजून 24 तास नाही झाले आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आज मकरंदाबाच्या आग्रहाखातर मकरंदाबाच्या विनंतीला मान देऊन इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना मनापासून धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, निवडणुका येतात जातात, सर्वसामान्य माणूस असं म्हणतो की आम्हाला काय त्याच्यात फरक पडतो. यावेळेस देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, आपला तिसरा टप्पा उद्याच्या 7 तारखेला आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 मतदान आहे. मधल्या काळामध्ये मकरंदाबाच्या घरामध्ये एक लग्न होतं. मला वाटलं होतं की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, पण आम्ही आधी रायबाचं केलं, आता कोंढाण्याच्या लग्नाला निघालो. जरा आता बदल केलाय, तो इतिहास वेगळा, आता आमचा इतिहास असा सुरू झालाय. हरकत नाही, आपण सगळे आनंदाने तिथं उपस्थित राहिलो, वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेले, त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं भर अशा प्रकारे परमेश्वराची प्रार्थना देखील केलेली. प्रत्येकाचं चांगलं व्हावं. खरं तर आमच्या इथे एकनाथराव शिंदे सांगतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे तुमचं आमचं सरकार आहे. मी देवेंद्रजी आणि एकनाथराव ही कामं करत असताना माझाही हाच प्रयत्न आहे. मला माझ्या पहिल्यांदाच राजकीय जीवनामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ मला घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर पहिलं पालकमंत्रीपद या जिल्ह्याचं मला मिळालं आणि हा जिल्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. अतिशय प्रेमळ असे कार्यकर्ते, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते, त्याचा अनुभव मी त्या 99 ते 2004 सालामध्ये घेतला. त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या भागामध्ये ओळखी झाल्या, वेगवेगळ्या भागामध्ये काय आणलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कसा निधी दिला पाहिजे. परवाच 1 मे झालेला आहे. संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश 1 मेला आणून 64 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेब हे काय कर्तबगार नेता आहे हे देशाला कळलं, जगाला कळले, महाराष्ट्राला कळले. त्यांच्यावर पण काही राजकीय संकट आली, चढ उतार आले, त्याचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहेत. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय, तुम्हाला शेवटचा माणूस आहे, बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने मदत करायची असेल तर तुम्हाला सरकारमध्ये जाऊनच ती मदत करावी लागते. आज मी काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये, मी सत्तेला आपापलेला माणूस नाहीये, पण चव्हाण साहेबांचा विचार, चव्हाण साहेबांचे आज जो दाखवलेला रस्ता आहे, मी यावेळेस जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा दिलाय त्याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न मिळालं पाहिजे अशा प्रकारची आपण मागणी केली. ठीक आहे, उशीर झाला, परंतु अनेक मोठ्या श्रीमंत उदयनराजे भोसले, त्याच्या छत्रपती उदयनराजे भोसले हे सातारच्या गादीचे वारस आहेत. आज देखील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण अनेक जण, अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं नाव घेतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. आम्ही सतत सांगतो की 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन, मावळ्यांना बरोबर घेऊन महाराजांनी त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि तो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये देखील काम करत असताना आपल्याला तुम्ही बाकीचा काही विचार करू नका, कामाच्या बद्दल तुम्ही आमच्यावर सोडा. मी राज्य मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर अनेक इथं बसणाऱ्या मान्यवरांना माहिती आहे, कदाचित तुम्हालाही माहिती असेल, मी इथं मेडिकल कॉलेज सरकारचा आणायचा प्रयत्न केला, थोडा उशीर झाला, जागा मिळाला, नंतर जागा घेतली, काम सुरू झालं. मित्रांनो, विकासाकरता आपण काम करूया. मी आज तुमच्याकडं विकासाकरता मतं मागायला आलेलो आहे. आज मोदी साहेबांना देशाचे विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं. जगामध्ये जेवढे राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय नेता कोण आहे ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे असं असल्यामुळं एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे. मगाशी बोलत असताना मी त्या ठिकाणी अशोक बापू गायकवाडांचं भाषण ऐकत होतो. कारण नसताना अनेक पंतप्रधान होऊन गेले. मला वाईकरांनो, महाबळेश्वरकरांनो, खंडाळाकरांनो एक सांगावे, राहुल गांधींवर बोफोर्सचा आरोप झाला, डॉक्टर मनमोहन सिंगांच्या वर देखील, सॉरी मी चुकून राहुल म्हणलं, राजीव गांधींच्यावर, स्वर्गीय राजीव गांधींच्यावर बोफोर्सचा आरोप झाला. करेक्शन केल्याबद्दल धन्यवाद, नाहीतर तेवढंच दाखवत बसले असते, अजित कसा चुकला, अजित कसा चुकला. त्यांना दुसरं काय कळतंय? ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं. अरे ठीक आहे ना, त्याच्याच पोराचं घेतलं ना, आता बापाचं घेतो. काय बाप ताटात काय वाटीत काय, परंतु स्वर्गीय राजीव गांधी. मित्रांनो, त्यामध्ये मी आपल्याला सांगतो, त्यांच्यावर पण बोफोर्सचा आरोप झाला. मी त्यांच्याच त्यांनी मला तिकीट दिलं होतं 91 साली बारामती लोकसभा मतदारसंघाचं. नंतर एक दुःखद घटना घडली आणि राजीवजी आपल्यातनं निघून गेले. पण त्याच्या आधी मिस्टर क्लीन अशा प्रकारची त्यांची इमेज होती. तरी देखील बोफोर्सचा आरोप, त्याच्यातनं त्यांना सत्ता सोडावी लागली. डॉक्टर मनमोहन सिंग यांना 2G ते तर एवढं फेमस झालं की विचारता सोय नाही. हा कोळसा नाही, ते आता 2G झाल्यावर कोळसा त्याच्या, कारण कोळसा काळा असतो ना जरा, नंतर कोळसा, त्याच्यामध्ये कोळसा घोटाळा, ज्या माइन्स आहेत खाणीच्या बद्दल त्यांना अफिडेव्हिट द्यावं लागलं, त्यांचं म्हणणं मांडावं लागलं. मित्रांनो, एक गोष्ट मान्य केली पाहिजे, मी माझी विचारधारा वेगळी, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. पण कधी कधी दोन पावलं पुढं मागे सरकावं लागतं. आम्ही 19ला नेत्यांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं नाही आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर जायचं, आम्ही गप गुमानो राजीनामा दिला, उद्धव ठाकरेंच्या बरोबर गेलो. मला सांगितलं त्यांच्या अजिबात तक्रार येता का म्हणे, 2.5 वर्ष असं काम केलं, मकरंद आबाला विचारा, एक तक्रार जाऊन दिली नाही. उलट ते म्हणले राव तू लयच चांगला आहे. म्हटलं तुम्हाला नंतर कळलो मी लयच चांगला आहे, आधी कळलं असतं तर आपण दोघं कवाच कुठे गेलो असतो. पण हरकत नाही, तो विषय इथला नाहीये. माझं तुम्हाला हे सांगणं आहे की त्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या तशा आम्ही केल्या, परंतु 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर एक एवढा देखील शिंतोडा उडवल्याचं कोणाचं उदाहरण दाखवता येणार नाही, हे आपण मान्य केलं पाहिजे. आज आपल्या आजूबाजूची राष्ट्र जे पाकिस्तान कुरघोडे करायचं, पुलवामाला असा दणका दिला की पुन्हा पाकिस्ताननी आपल्याकडे.